नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर ज्याचं नाव आहे काहीतरी स्पेशल खाऊया. तर आज आपण बनवणार आहोत एकदम क्रिस्पी, मसालेदार आणि तोंडाला पाणी सुटावं अशी आगरी कोळी स्टाईल सुरमई फ्राय, घरात अगदी सोप्या पद्धतीने आणि कमी साहित्यामध्ये रेस्टॉरंटलाही टक्कर देणारा स्वाद. चला तर मग लगेच सुरुवात करूया. सर्वप्रथम एका डिशमध्ये आपण एवढ्या मच्छीसाठी तीन चमच इतका आगरी कोळी मसाला घेणार आहोत. त्यानंतर पाव चमच हळद, चवीपुरतं मीठ आणि पाव चमच गरम मसाला घेऊन चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स करून घेतल्यानंतर मसाल्यांमध्ये आपण एक दीड पळी इतकं तेल घालून पुन्हा एकदा चांगलं हाताने मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपण मसाल्यामध्ये अगदी थोडं एक दीड चमच इतकं पाणी घालून मसाला थोडा ओला करायचा आहे. आपण तयार केलेला मसाला सुरमईच्या तुकड्यांना चांगला लावून घ्यायचा आहे. मी अशा पद्धतीने सुरमईच्या तुकड्यांना संपूर्ण मसाला लावून घेतला आहे. आपण आता नऊ ते दहा मिनिटसाठी सुरमईच्या तुकड्यांना मॅरिनेशनसाठी ठेवून देऊया. नऊ दहा मिनिट झालेले आहेत. आपण आता सुरमई फ्राय करून घेऊया. सर्वप्रथम एका तव्यामध्ये दोन अडीच पळी इतकं तेल घालायचं आहे. तेल गरम झालं की त्यामध्ये ठेचलेला लसूण घालायचा आहे. मी इथे लसणामध्ये थोडे जिरे ॲड केलेले आहेत, त्यामुळे मच्छी फ्रायला जिऱ्याचा आणि लसणाचा स्वाद अप्रतिम येतो. मी इथे तेलामध्ये भरपूर असा लसूण घातलेला आहे. लसूण थोडा फ्राय झाला की आपण सुरमईच्या तुकड्या तव्यामध्ये सोडूया.
अशा पद्धतीने आपल्याला सगळ्या तुकड्या तव्यामध्ये फ्राय करायला ठेवायच्या आहेत. त्यानंतर मीडियम गॅसवर आपल्याला सुरमईच्या तुकड्या एका बाजूने पाच मिनिटसाठी फ्राय करून घ्यायच्या आहेत. सुरमई फ्रायवर वरून आपण थोडीशी कोथिंबीर घालून घेऊया. जवळपास पाच सहा मिनिट झालेले आहेत. आपण आता सुरमईच्या तुकड्यांना पलटी करून घेऊया. त्यानंतर दुसऱ्या साईडून सुद्धा पाच सहा मिनिट शिजवून घ्यायचं आहे. पलटी करून घेतल्यानंतर पुन्हा आपण थोडीशी वरून कोथिंबीर घालूया. कोथिंबीरीचा स्वाद मच्छी फ्रायला अप्रतिम येतो. पाच सहा मिनिट झालेले आहेत. पुन्हा एकदा आपण सुरमईच्या तुकड्या पलटून घेऊया. गॅस पूर्णपणे कमी करून दोन दोन मिनिटने आपल्याला पलटी करून घ्यायचं आहे. त्यामुळे मच्छी चांगल्या प्रकारे फ्राय होते. आपली सुरमई मस्त फ्राय झालेली आहे. आपण आता गॅस बंद करूया. तयार आहे आपली टेस्टी सुरमई फ्राय. मस्त भाकरीसोबत एन्जॉय करा. तर मंडळी, अशी होती आपली आगरी कोळी स्टाइल सुरमई फ्राय. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ते कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पुन्हा भेटूया अशाच वेगवेगळ्या रेसिपींसह. धन्यवाद.